महापुरुषांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याच्या या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी झाल्याबद्दल आपले अभिनंदन आणि स्वागत. सर्वप्रथम गुगलवर जाऊन www.ecisindia.com या वेबसाईटला सर्च करायचं आहे. तिथे सर्वात वरती येणारं त्याच्यावर लिंकवर क्लिक करून इलाइट सर्टिफिकेशन अँड इनोव्हेटिव्ह सोल्युशनचा वेबसाईट ओपन होणार आहे. तिथे तुम्हाला सर्व डिटेल्स दिसणार आहे, कंपनीची माहिती दिसणार आहे आणि त्यासोबतच वरती आहे "Click here to register Vichar Jagar competitive exam". त्यावर तुम्ही क्लिक करणार आहात आणि सिलेक्ट डिस्ट्रिक्टमध्ये नाशिक जिल्हा हा तुम्ही सिलेक्ट करणार आहात. त्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची होमपेज दिसणार आहे, ज्याच्यामध्ये रजिस्टर आणि लॉग इन हे दोन ऑप्शन आहे. त्याचबरोबर ह्या स्पर्धा परीक्षेविषयी, महात्मा गांधी विचार जागर स्पर्धा परीक्षेविषयी तुम्हाला सर्व माहिती तिथे दिली जाणार आहे. आपण या परीक्षेच्या माध्यमातून पारितोषिक कशी देणार आहोत, काय देणार आहोत, कुठल्या गटासाठी ही परीक्षा आहे, हे सर्व सर्व माहिती तिथे उपलब्ध आहे. त्याचसोबतच परीक्षेसंदर्भातल्या नियम आणि अटी या देखील तिथे नमूद केलेल्या आहे. पुस्तक मिळण्यासाठीचं ठिकाण, ऑफिसचा ॲड्रेस तिथे दिलेला आहे. जे मुलं विद्यार्थी शहरामध्ये आहे त्यांना ऑफिसमध्ये पुस्तकं मिळणार आहेत. जे कुठल्या गावामध्ये राहतात, तालुक्यामध्ये राहतात, त्यांना घरपोच पुस्तकं मिळणार आहेत. हे बघितल्यानंतर आपण रजिस्टर करणार आहोत. रजिस्ट्रेशन हे जो सर्वप्रथम पहिल्यांदाच फॉर्म भरत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि जर तुम्ही याच्या आधी परीक्षा दिली असेल तर तुम्ही डायरेक्टली लॉग इन करून तुमचा फॉर्म भरू शकतात. तर रजिस्टरमध्ये प्रथम पहिल्यांदा जो फॉर्म भरत आहे त्या विद्यार्थ्यासाठी रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन हे डिटेल्स त्याला भरायचे आहे. त्याच्यामध्ये त्याचा अकाउंट क्रिएट होणार आहे. त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा किंवा पालकांचा ईमेल ID टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबर हे यूजमध्ये असणारेच टाकायचे आहेत, कारण की याच्यानंतरची जी माहिती आहे तुम्हाला ह्याच मोबाईल नंबरवर आणि त्याच ईमेल IDवर सगळी पोचवली जाणार आहे. त्यानंतर क्रिएट अकाउंट म्हणून तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंट झाल्यानंतर लॉग इन ओपन होतं. तर त्या लॉग इनमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा ईमेल ID टाकून तुम्ही क्रिएट केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आणि याच्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही फॉर्म ओपन करणार त्यावेळी प्रत्येक वेळेस रजिस्टर करायची गरज नाही. फक्त तुम्हाला लॉग इनमध्ये ID password टाकून पुढचं तुमचे फॉर्म दिसणार आहे. नंतर तुम्ही जेव्हा लॉग इन कराल त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची इमेज दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं प्रोफाईल क्रिएशन याच्यावर क्लिक करून तुम्हाला ह्या पद्धतीने तुमचा फॉर्म भरायचा आहे, जो चार स्टेपमध्ये डिवाईड केलेला आहे. त्यातली पहिली स्टेप आहे ती म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन. त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, त्याचं मिडल नेम, त्याचं सरनेम या गोष्टी ॲड करायच्या आहेत. त्यानंतर स्टुडंटचा आधार कार्ड नंबर तिथे नमूद करायचा आहे. नंतर डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, मोबाईल नंबर आहे.
मदर नेम आहे, ईमेल ID आहे, नॅशनॅलिटी, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे ॲड करायच्या आहेत. हा फॉर्म 4 स्टेपमध्ये आपण डिवाईड केलेला आहे. तर ही पहिली स्टेप आपण भरतो आहे ती पर्सनल इन्फॉर्मेशन, विद्यार्थ्याची पर्सनल इन्फॉर्मेशन आपण तिथे ॲड करत आहोत आणि याच्यावर टाकलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जो विद्यार्थी पहिल्यांदाच फॉर्म भरतो आहे त्यालाच प्रोफाईल क्रिएशन किंवा ही स्टेप फॉलो करायची आहे. ज्यांनी याआधी परीक्षेत भाग घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा प्रोफाईल क्रिएशनची किंवा फॉर्म भरण्याची गरज नाही. त्यांनी पेमेंट केलं डायरेक्टली तरी फॉर्ममध्ये रजिस्ट्रेशन होतं. नंतर नवीन विद्यार्थ्यांसाठी प्रोफाईल क्रिएशनमधली दुसरी स्टेप आहे ती म्हणजे ॲड्रेस इन्फॉर्मेशन. ॲड्रेस आपला हा व्यवस्थित नमूद करायचा आहे, ॲड करायचा आहे, कारण <clears throat> या पत्त्यावरच आपण विद्यार्थ्यांची पुस्तकं पाठवणार आहोत. जे विद्यार्थी तालुक्यांमध्ये, गावांमध्ये, शहरापेक्षा बाहेर राहतात त्या विद्यार्थ्यांना आपण घरपोच पुस्तकं देणार आहोत, पोस्टाने पुस्तकं पाठवणार आहोत. त्यामुळे तुम्ही तुमचा पत्ता हा व्यवस्थित ह्या ॲड्रेस इन्फॉर्मेशन स्टेप 2मध्ये व्यवस्थित टाकायचा आहे, जेणेकरून पत्ता शोधण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये पुस्तकं पाठवल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही. त्यामध्ये दिलेला पिनकोड देखील तुम्हाला व्यवस्थित ॲड करायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला अपडेट ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सर्व डेटा व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचं स्टेप 3 ओपन होणार आहे. स्टेप 3मध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांचं क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यात विद्यार्थ्याची इयत्ता, त्याचं अकॅडमिक इयर, डिव्हिजन, मीडियम, तो कुठल्या शाळेत कॉलेजमध्ये आहे ते नमूद करायचं आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, स्कूल, स्कूलचा ॲड्रेस, कॉलेजचा ॲड्रेस या सर्व गोष्टी देखील त्याला <clears throat> याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. अशा पद्धतीने ते गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये भरत राहायच्या आहेत. आणि हे झाल्यानंतर आपलं पुढची स्टेप तयार होते ती म्हणजे अपलोड फोटो अँड सिग्नेचर. हे फोटो आणि सिग्नेचर तुम्ही तुमचं जेव्हा तुमचं हॉल तिकीट जनरेट होणार आहे त्या हॉल तिकीटवर ह्या सगळ्या डिटेल्स तुमच्या ॲज it is तशाच येणार आहेत. इवन तुम्ही जे नाव टाकणार आहात ते तुमच्या प्रमाणपत्रावर देखील तसंच नाव येणार आहे. त्याच्यामुळे नाव आणि नंबर ह्या सगळ्या डिटेल्स भरताना काळजी घ्यायची आहे. नंतर आपण जातोय स्टेप 4कडे. स्टेप 4मध्ये तुम्हाला दिसतंय upload photo and upload signature. तुमच्या स्क्रीनच्या उजव्या बाजूला तुम्हाला एक माहिती दिलेली आहे की साईज, फोटोची साईज किती असायला हवी, सिग्नेचरची साईज किती असायला हवी, ते तुम्ही आधीच ॲडजस्ट करून तुमचा फोटो आणि सिग्नेचर ॲड करू शकतात. त्या साईजमध्येच तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर ॲड करायचं आहे. ती साईज कधी जास्त असली तर फोटो आणि सिग्नेचर ॲड होणार नाही. यानंतर फोटो आणि सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर तुम्ही सबमिटचं बटन दाबणार आहात. नंतर तुम्हाला खाली सगळे डिटेल्स दिसतील. तुमचा जो फॉर्म जनरेट झाला आहे तो तुम्हाला दिसेल आणि तो त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचं आहे. ते एक्झाम सेंटर सिलेक्ट केलं की पे नाव या ऑप्शनवर जायचं आहे. त्या पे नाव ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला पेमेंटच्या सगळ्या ज्या डिटेल्स आहेत ते दिसणार आहे. आपण ह्या स्पर्धा परीक्षेचं पेमेंट हे EMI पद्धतीने देखील भरू शकतो, UPIने भरू शकतो, क्रेडिट कार्डने भरू शकतो, डेबिट कार्डने भरू शकतो, इवन नेट बँकिंग, वॉलेट या सगळ्या याच्यातून तुम्हाला पेमेंट करता येणार आहे. ठीक आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्ही जे ऑप्शन निवडणार आहात, UPIने करणार असाल तर हा QR code scan करून तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तिथे सक्सेसफुल होणार, मेक पेमेंट करणार.